कालपासून सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे, पवारसाहेब का भडकले, म्हातारा वाघ जागा झाला, वाघानं पंजा मारला. पण खरं तर मावळच्या आमदाराला म्हणजे सुनील शेळकेंना दम देत वड्याचं तेल वांग्यावर काढून पवार आपली ताकद अद्याप संपलेली नसल्याचं दाखवत होते. किंबहुना ते सुनील शेळकेंच्या नथीतून अजितदादांवर तीर मारत होते, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडत होते, असंही आपण समजून घेतलं. पण त्याही पलीकडे जात मीडियात एक सूर असाही लावला गेला होता की sharad pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातले सगळ्यात सुसंस्कृत राजकारणी आहेत आणि ते दम देतानाही आपला मर्यादा भंग होऊ देत नाहीत. अगदी मी त्यांना विनंती करतो की यापुढे आमच्या नादाला लागू नये, नाहीतर माझं नाव sharad pawar आहे हे लक्षात ठेवा, असं ते बोलतात. पण मित्रो, sharad pawar शांत, संयमी, सुसंस्कृत नक्कीच असतील, पण त्यांना मोरचूद सम्राट म्हणूनही ओळखलं जातं हे विसरू नका. एखाद्या घराण्याशी त्यांनी वैर पत्करलं की ते त्या घराण्याच्या मुळाशी द्वेषाचा मोरचूद घालतात. राजकीय फायद्यापोटी त्यांनी पुणे, मावळ, बारामती, दौंड अशा पश्चिम महाराष्ट्रातल्या कित्येक राजकीय घराण्यांना संपवले. तर मराठवाड्यातही त्यांनी मुंडेंच्या घराण्याला चूड लावली. सांगायला किस्से अनेक आहेत, पण पवारांच्या या वागणुकीत सुसंस्कृतपणाचा लवलेशही दिसत नसताना ते निव्वळ तोंडाने कोणाला काही बोलत नाहीत किंवा बोल लावत नाहीत किंवा आरडाओरडा करत नाहीत, म्हणून त्यांना अशी क्लीन चिट देणं चुकीचं आहे. sharad pawar हे पाताळयंत्री या कॅटेगरीत थेट बसत नसले तरी थोडेसे तिकडे झुकलेले आहेतच. असा माणूस काल आपल्या एका माजी पदाधिकाऱ्याला सज्जड दम देताना आमदाराला त्याच्यावर केलेले उपकार काढतो, म्हणे तू आमदार झालास त्या फॉर्मवर माझी सही आहे, तुझ्या मतदारसंघात सभा कोणाची झाली तर माझी, तुला आमदार कोणी बनवला तर मी, कारण पक्ष कोणाचा होता, माझाच. या अशा शरद पवारांना सुनील शेळकेंनी खरंच उकसवलंय का? हा प्रश्न काल दिवसभर माझ्या डोक्यात घोळत होता. पण संध्याकाळी शेळकेंच्या पत्रकार परिषदेत त्यांनी खुलासा केला की कोणीतरी माझ्या विरोधात साहेबांचे कान भरलेले आहेत, मी तसं काहीच केलेलं नाही ज्याबद्दल पवारसाहेब मला दोषी धरतायत. अशा उलटसुलट क्रिया प्रतिक्रियांमध्ये नेमकं काय घडलेलं असावं आणि त्यामागे नेमके कोणते ट्रिगर पॉईंट्स असावेत यावरच आज आपण सविस्तर बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. sharad pawar हे शांत सुसंस्कृत भासणारे पण आतून प्रचंड कावेबाज असे राजकारणी असल्यानं त्यांच्या डोळ्यादेखत त्यांनी बांधलेली मोठ विस्कटून त्यांचाच पुतण्या आपल्यासोबत घेऊन गेलाय हे शल्य त्यांच्या जिवारी लागलेलं. अशात त्यांनी प्रचंड धैर्यानं राज्यभरात काही ठराविक मतदारसंघात सभा घेत आपल्या पक्षातून बाहेर पडलेल्या बंडखोरांवर टीका केली. त्यात छगन भुजबळ आले, धनंजय मुंडे आले, हे सगळे महत्त्वाचे नेते होते. सोबत दिलीप वळसे पाटील या आपल्या निकटच्या सहकार्याच्या मतदारसंघातही पवार पोचले होते. पवारांनी या सगळ्या मतदारसंघात या नेत्यांवर चांगलीच खरपूस टीका केली. एकंदर काय होतं तर या नेत्यांचं अस्तित्व हे माझ्यामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमुळे म्हणजे माझ्या पक्षामुळे टिकू नये हे ठसवण्याचा प्रयत्न पवारांनी या सभांच्या माध्यमातून केला होता. आता वळूयात कालच्या पवारांच्या सोकॉल्ड रुद्रावताराकडे. कितीही टीका झाली तरी तोंडातून सहसा वावगा शब्द बाहेर न काढणाऱ्या पवारांनी मराठी सिनेमातल्या विलनसारखं ध्यानात ठेवू, माझं बी नाव sharad pawar आहे, गाठ माझ्याशी आहे, असं काहीसं बोलणं म्हणजे कळसच झाला नाही का? आणि मग सुरू झाल्या अटकाळा बांधण्याच्या स्पर्धा. पवार पोषित पत्रकार तर काल काय खुश होते विचारता सोय नाही. काल एका घड्याळ बाबानं, म्हणजे ज्याच्या हातावर घड्याळ बांधले राष्ट्रवादीचा, अशा पत्रकारानं फोन करून मला विचारलं की काय मित्रा, पवारांच्या आजच्या या तडाख्यावर तुझा व्हिडिओ नाही आला. आता काय म्हणावं यांना, पवारांचा तडाखा. एकतर वयोमानानुसार पवारसाहेब जे काही बोलतात ते समजून घेणं एक मोठं दिव्य असतं. ज्यांना फची भाषा येते त्यांना समजत असेल पटकन, पण इतरांना ते कठीण जातं, मलाही समजत नाही. अशात याला तडाखा वगैरे म्हणणं हे जरा अतिच होतं. मग ते सुसंस्कृत आणि सौम्य भाषेचं तुणतुणं त्यांनाही वाजवलं. पण यात कितपत तथ्य आहे याचा विचार कोणीही करत नाही. एकतर सुनील शेळकेंना ज्या प्रमादाची शिक्षा सुनावली गेली आहे किंवा सुनावली जाते तो त्यांनी केलेलाच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी दावा केला आहे की हे सिद्ध करावं की मी कुणाला दम दिला, मी कुणाला अडवलं पवारांच्या सभेला जाण्यापासून, आणि जर हे सिद्ध नाही केलं तर मग साहेब कसे खोटारडे आहेत हे मी अख्ख्या महाराष्ट्राला ओरडून ओरडून सांगेन. सुनील शेळकेची बाजू जर एवढी स्ट्रॉंग आहे तर मग आज सुकादम पवार का बरं देत होते काल? तर यामागची कारणं तुम्हाला माहीतच आहेत. अजित पवारांसकट इतर बंडखोरांना हा दम होता, पण मृदुभाषी पवार हे जितके थंड डोक्याने झाडांच्या मुळाशी मुरसूद घालतात तेवढ्याच त्वेषानं उसळून अदवा तद्वाही बोलतात आणि हे मागे बऱ्याचदा घडून गेलेलं आहे. 2019च्या लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेस देवेंद्रजींनी आपल्या खास शैलीत पवारांना डिवचलं होतं, तेव्हा पवारांच्यातला असाही एक सुसंस्कृतपणा आपल्याला दिसला होताच की.
भाजप, सेना, रिपाई, रासप ही जी महायुती आहे हीच निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. समोर कोणी दिसत नाही आहे. आमचे पैलवान तेल लावून तयार आहेत, गोद्यात उतरलेले आहेत, माती लावलेली आहे. या ठिकाणी जोरदार आव्हान देत आहेत, पण समोरचे पैलवान उतरायलाच तयार नाही, माती लावायला तयार नाही, तेल लावायला तयार नाही. तुम्ही बघा काय अवस्था आहे काँग्रेसची. काँग्रेसची अवस्था अशी आहे की काँग्रेसचे प्रमुख राहुल गांधी या ठिकाणी निवडणूक चालू आहे, पण त्यांना माहिती आहे आपला पराजय होणार आहे म्हणून बँकॉकला फिरायला गेले आहेत. आणि पवार साहेबांची अवस्था त्याही पेक्षा वेगळी आहे. पवार साहेबांची अवस्था अशी आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बचे तो मेरे पीछे आओ, अशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची पाहायला मिळते.
मुख्यमंत्र्यांनी काल भाषण केलं, उद्धव ठाकरे यांनी काल भाषण केलं की इथं काही लढाईच नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमचा पैलवान तेल लावून तयार आहे, कुस्तीला कोणी समोरच नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही. कुस्तीला कोणी दिसत नाही, कोणाची कुस्ती करायची?
कुस्ती अशांशी होत नसते हे वाक्य महाराष्ट्राची जनता विसरलेली नाही आहे पवारसाहेब. पद्मसिंह पाटलांच्या बंडखोरीनंतर पवार त्यांना म्हणाले होते की काय झक मारायची ती मारा, माझ्यापर्यंत येऊ नका. आणि याच विषयात एका पत्रकारानं त्यांना टोकलं होतं की तुमचे सहकारी तर पक्ष सोडून जात आहेत, पण आता तर नातेवाईक पण चाललेत. नातेवाईक म्हणजे पद्मसिंग पाटलांबद्दलचा हा प्रश्न होता. तर केवढे संतापले होते पवारसाहेब. त्या पत्रकाराला बाहेर काढा आधी, नाहीतर मी बोलणारच नाही, असा त्यांनी हट्टच धरला होता. बघा,
तर त्या पक्ष सोडता इथपर्यंत ठीक आहे, अनेक जण सत्तेसाठी, पण हा नेते तुमच्याकडे जे आलेले आहेत हे पक्ष सोडतायत, मात्र तुमचे नातेवाईक असलेले पद्मसिंह पाटील हे देखील पक्ष सोडतायत कुठेतरी एक तसं नाही, परंतु जे जवळचे
नाही, कार्यकर्ते सोडत नाहीत, नेते सोडतात. हे नातेवाईकाचा ह्याचा काय संबंध नाही? पण तुम्ही नातेवाईकाचा काय विषय करायचा? हे चुकीचं बोलताय तुम्ही. नातेवाईकांचा संबंध आहे का राजकारणात?
नाही, परंतु तुम्हाला खंत वाटते का या सगळ्या?
हे बघ, हे असं बोलणार असेल तर मला बोलायचं नाही. मला बोलणार असेल तर मला बोलायचं नाही. मला बोलायचं, तुम्ही माफी मागा, तुम्ही माफी मागा. नातेवाईकाचं काही कारण आहे का?
नाही, नातेवाईक म्हणून नाही, पण ज्यांनी तुम्हाला आयुष्यभर.
तो हा विषय का काढला?
पत्रकार हे तर सगळ्यांचं सॉफ्ट टार्गेट असतं. पुन्हा एकदा पत्रकारच सापडलं होतं साहेबांच्या तावडीत, घुमवला त्यालाही चांगला त्याने.
सर, बारामतीमध्ये एक पत्रक व्हायरल होतं, एक बारामतीकर या नात्याने, त्यात असं लिहिलं गेलं की पवार कुटुंबात का फूट पडली, का तर आप्पासाहेब पवार राजकारणात येणार होते, नंतर राजेंद्र पवार येणार होते.
चला, फालतू प्रश्न विचारू नका. कोणाचं पत्रक माहिती नाही, कुणी काढलं माहिती नाही, त्याला अर्थ नाही, त्याचं मी कशासाठी त्याला उत्तर देईल?
अहो, कसलं आलंय संयमित राजकारण. पवार सोयीनुसार समोरच्याची जातही काढतात. 2012ला राजू शेट्टींच्या लोकप्रियतेला थोपवण्यासाठी पवारांनी एक आरोप केला होता की राजू शेट्टी हे ज्या जातीचे आहेत त्याच जातीच्या कारखानदारांचं हित बघतात, त्यांच्यासाठीच सगळे खेळी करतात. शेतकऱ्यासाठी लढणाऱ्या राजू शेट्टींची जात पवारांनी काढली. तर छत्रपती संभाजीराजांना राज्यसभेवर पाठवण्याच्या निर्णयावर टिप्पणी करताना ते म्हणाले होते, काय म्हणाले होते तुम्हालाही आठवत असेलच, आता पेशवे छत्रपतींची नेमणूक करणार काय? फडणवीसांचं ब्राह्मण असणं हे तेव्हाही पवारांना टोचत होतं. येतंय का लक्षात? मित्रो, हे असे असंख्य किस्से जिथं पवारांचा तोल ढळलेला आहे. पण काल मावळमध्ये उगाच काही कपोलकल्पित कहाणी रचत त्यांनी सुनील शेळकेंवर आगपाखड करून घेतली. त्यामागे आणखीही वेगळी कारणं आहेत. sunil shelke ज्या पद्धतीनं भोर आणि दौंड या भागामध्ये शरद पवारांच्या विरोधात जे लोक आहेत त्यांची मोठ बांधतायत आणि त्यासाठी अजितदादांनी त्यांना जी ताकद पुरवलेली आहे, याचा अर्थ sunil shelke हा तिकडचा एक अजितदादांचा खंदा शिपाई झाला. तर हा शिपाई जिथे आपली उरली सुरली ताकद पोखरतोय तर त्याच्यावर आगपाखडी होणारच, त्यातूनच झालेली ही आगपाखड आहे. आणि दुसरंही कारण आहे, आपल्यातली एनर्जी अद्याप संपलेली नाही, एनर्जी अद्याप शिल्लक आहे. हे दाखवण्याकरता काल पवारांनी तो फिल्मी डायलॉग मारलाय, ध्यानात ठेव sharad pawar म्हणतात मला. तुम्हाला काय वाटतं, पवार खरंच सुसंस्कृत राजकारण करत आलेत का हो एवढं 55 वर्ष, 55-60 वर्ष? त्यांनी केलेली काही विधानं मी तुम्हाला दाखवली आहेत, त्यावरूनही तुम्ही त्यांना संयमी किंवा सुसंस्कृत राजकारणी म्हणाल का? कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.